निवडणूक आम्ही खूप प्रयत्न केले की चांगल्या वातावरणामध्ये युतीमध्ये व्हावे कुठल्याही कार्यकर्त्याचं नुकसान होऊ नये त्याच्यावर कसले दडपण येऊ हो नये कारण का मी दोन पराभव मी स्वतः बघितलेले पराभवाचं दुःख काय असतं हे मी जवळून बघितले म्हणून इच्छा होती की आपल्या कुठल्याही सहकार्यावर ती टांगती तलवार नये म्हणून जीवापार प्रयत्न केले म्हणजे जे माझ्या स्वभावात बसत नाही मला जे, ना जे काही पटत नव्हतं त्याच्या पलीकडे जाऊन मी आपल्या सहकाऱ्यांसाठी प्रयत्न केले पण ते प्रयत्न काही यशस्वी झाले नाही राजकारणामध्ये मी हल्लीच बघितलं की कार्यकर्त्यांपेक्षा त्यांच्या भरोश्यापेक्षा त्यांच्या भविष्यापेक्षा इगो मोठा असतो हा इगो आम्ही कधीच केला नाही ही आपली निवडणूक नाही आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे ते जर जिंकले असते ते तर जिंकणारच पण ते जिंकले असते सहज तर दुःख वाटायचं कारण काय राणेसाहेब एका बाजूने म्हणत होते की युती झाली पाहिजे राणेसाहेबांचा मान शिवसेना ठेवणार त्यांचा जीव आहे मालवण या शहरावर या तालुक्यावर ते नेहमी म्हणतात मला ओळख कोड कोणी दिली असेल तर या मालवणने दिली आणि एवढे प्रयत्न करून सुद्धा जर युती कोण करत नसतील तर कशासाठी करायची नाही हे आता निवडणुकीमध्ये तुम्हाला सगळ्यांना कळेल कमेंट उकडचा आत्मविश्वास इगो कोणाबरोबर कार्यकर्त्यांसमोर हे आपलं एकच परिवार आहे तिकडे जे होते ते पण दत्ता सामंत साहेब आपल्या बरोबरच होते मी कधी त्यांना परिवार सोडून वेगळ्या पद्धतीने बघितलं नाही पण आज समोर उभे आणि आपले उमेदवार ह्या बाजूला उभे जिंकले फक्त आपलेच उमेदवार पाहिजे आपण वेळोवेळी वाकलो वेळोवेळी मी गेलो त्यांच्याकडे शरण गेलो पण काही लोकांना कार्यकर्त्यांचं सुख आणि दुःख कळत नसेल तर आता जागा दाखवायची वेळ आलीये आता कोणी तडजोड करायची कोणी तडजोड करायची नाही ही राणे साहेबांचीच निवडणूक आहे राणे साहेब आपल्या मागे लक्षात मी त्यांचा आशीर्वाद घेऊनच आज इकडे आलेलो आहे गेलो साहेब काही गोष्टी पटत नाही पण तुमचा मान आम्ही इकडे ठेवणार शिवसेनेमध्ये तुमचा शब्द पडू देणार नाही मालवण नगरपालिका मी राणे साहेबांना भेट देणार आणि कारभार कसा का असतो कारभार कसा असतो लोकांना कसा कारभार हवा आहे तोच कारभार आम्ही आम्ही लोकांवर कारभार लादणार नाही अजिबात लादणार नाही लोकांना जे अभिप्रेत आहे लोकांना जे हवंय मालवण कसं असावं <coughs> मालवणची ठेवण काय उद्या आपल्याला कुठे मालवणला न्यायचं आहे हे सगळी ठरवणारी ही पाच वर्ष आहे आपण जर आपल्या ह्या पाच वर्षामध्ये नको त्या लोकांना तिकडे बसवलं तुम्ही नाही म्हणत आहे शहराचं म्हणतो तर काही लोकांचं जसं आता सामंत साहेब बोलले उदरनिर्वाहाचं साधन म्हणूनच ती नगरपालिका आहे आपलं नाही आपलं मंदिर आहे ते मंदिर आहे एक पवित्र स्थान आहे त्या पवित्र ठिकाणी पवित्रच लोक गेली पाहिजे अपवित्र नाही म्हणून आमच्या उमेदवार वराडकर मॅडम असतील आणि आमचे सगळे उमेदवार अतिशय पारदर्शक निष्कलंक एकही भ्रष्टाचाराचा डाग नसलेले आपले सगळे उमेदवार आहेत कारण का शहर जपायचं आपला हेतू काय निलेश राणेला काय मिळवायचं तुम्ही सगळ्यांनी एकदा मला खासदार केलेला आहे तुम्ही सगळ्यांनी मला एकदा आमदार केलेला आहे तुम्ही माझ्या वडिलांना राज्याचं मुख्यमंत्री केलेलं आहे त्याच्या पलीकडे निलेश राणे तुमच्याकडे काय मागणार पण जी जबाबदारी मिळाली आहे ना की आपलं हे, हे मालवण शहर आपला हा मतदारसंघ जसा राणेसाहेबांनी जपला तसा तू जपला पाहिजे हाच हेतू घेऊन मी मैदानात उतरले फक्त जपण्यासाठी मिळवायचं काहीच नाही मिळवणार सुद्धा काही नाही तुमचा फक्त प्रेम आणि विश्वास की ह्या शहराचं जर चांगलं काही करायचं असेल तर शिवसेनाच करू शकते तो फक्त विश्वास संपादन करायचा मी म्हणून कुठल्याही टीकेला उत्तर दिलं नाही अहो नको नको ती लोक टीका करत नाही ज्यांना मी शहराध्यक्ष केले तिकडे आज ती माझ्यावर टीका करतायत माझ्या पक्षावर टीका करतायत चार देतो म्हणताय तुमचे चार पण येणार नाही सामंत साहेब त्यांच्या मनोगतात बोलले त्यांचे चार बघा कसे नाही चार पण नाही येऊ द्यायचे चार पण ये नाही येणार ते आपले एकवीस आपलेच येणार सगळे काय बोलतो आपण कोणासमोर बोलतो काय बोलतोय दुपारी माझ्यासोबत फोनवर बोलायचं संध्याकाळी प्रेस घ्यायची पण मला माहिती आहे हे बोलविता धनी कोणतरी वेगळा आहे है। यांचा जीव केवढा हो काय बोलणार आहे ते बोलू शकत नाही पण मला माहिती आहे मला माहिती आहे हे काय चाललंय मला माहिती आहे त्रास कुठे निलेश राणेचा ना निलेश राणेची कुठेतरी रेष वाढते मी प्रामाणिक काम केलं सभागृहात काम केलं मध्ये काम केलं माझ्या मतदारसंघामध्ये वेगळा न्याय नाही तुमच्या मतदारसंघामध्ये जर अमुक अमुक पैसे मिळत असतील या खाली माझ्या मतदारसंघामध्ये कमी नाही तर तेवढेच मिळाले पाहिजे हा सांगण्याचा माझा माझा उद्देश आणि बोलण्यामध्ये आपण आडनावात राणे असल्यामुळे आपण काय कुठे थांबत नाही आणि का थांबावं हो? माझा मतदारसंघ आहे दहा वर्ष या मतदारसंघाला काय मिळालं नाही तर आता मागायचं नाही आणि साहेबांनी कोणासमोर वाकायची आम्हाला सवयच लावली नाही जे करायचे ते जिद्दीवर ही निवडणूक पण लढणार आणि जिंकणार जिद्दीवर काही लोकांना आम्हाला आमचं वाटोळच करायचं होतं की बघूया कुठपर्यंत जातात ते मी जेव्हा कोणी नव्हतो ना दहा वर्ष आमदार नव्हतो खासदार नव्हतो रत्नागिरीत काम करायचो तेव्हा तीन आमदार एक खासदार एक पालकमंत्रीला अंगावर घेतलेला आहे त्या रत्नागिरीमध्ये आज ही सर्वात मोठी संघटना रत्नागिरीमध्ये कोणाची असेल निलेश राणेची आहे तुम्ही कोणाला थकवायचं बघता आम्हाला प्यादाच वजीर होऊ शकतो वजीर प्यादा नाही होऊ शकत पण मी एकदा बुद्धिबळाचा खेळ मला चांगला माहिती हे हत्ती घोडे हे सगळ्यांना बाजू करणार हा प्यादा वजीरच होणार निलेश राणे शांतच होतात आणि लोकांसाठी शांतच राहणार या शहरासाठी शांत राहणार पण अंगावर आला तर नाहीच होईल अंगावर आला तर मी एवढं मानतो राणे साहेबांना आणि आपल्याला ह्या सगळ्या ह्या शहरात की कधी त्रास होता कामाने आपल्या लोकांनी वातावरण काही लोकांना बिघडवायचं लक्षात ठेवा तुम्ही बिघडू देऊ नका दोन तारखेची जी काही वेळ आहे मतदानाची ती होऊन जाऊ द्या या शहरामध्ये गुलाल आपला जुडणार आणि मग मी तुम्हाला नाही थांबवणार या शहराची सेवा करण्यासाठी आपल्याला लोक जर निवडून देतील ती लोक देतीलच मला माहिती आहे मला विश्वास आहे कारण का आपण कधी या शहराकडून काय मिळवायला हे सगळं केलेलं नाही आज पण जेव्हा मी सामंत साहेब आम्ही सगळे नेरुळकर साहेब कांदळकर साहेब आम्ही जेव्हा सगळे बसतो शहराचं चांगलं कसं कर करावं एक एक त्या लॅम्प साठी गटारासाठी रस्ते नवीन कसे काढायचे ऍक्सेस नवीन रस्त्यासाठी आपल्या शहराचा कसा तयार करावा ट्रॅफिकची व्यवस्था कशी चांगली करावी ते आम्ही जे विचार करतोय ते इतर कुठल्या पक्षामध्ये तसे विचार चालू आहेत हे तुम्ही मला सांगायचं नगर विकास खात हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे तांदळकर साहेब आणि हे सगळे जुने जाणते लोक आहेत मला साहेब सांगा जर शहराचा विकास करायचा असेल तर नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे ते जास्त विकास करू शकतात की आदर इतर कुठला विभाग त्याचा विकास करू शकतो हे तुम्ही मला सांगावं हो, तुम्ही राहिलेला आहे त्या पदावर हो। आणि साहेबांकडे माझं म्हणजे देवाची कृपा आहे माझ्यावर की मी शिंदे साहेबांकडे साहेब कुठलंही पत्र पाठवलं तर ते काम आहे ते झालंच पाहिजे एक उत्तर परत की देवाची कृपा आहे आशीर्वाद आहे कारण आपली नियत चांगली आहे आपण कधी नियत तोडून वागलो नाही माझंही चांगलं व्हावं दुसऱ्याचंही चांगलं व्हावं मी कधी दुसऱ्याचं वाटोळं व्हावं असं कधी मी मनात विचार आणलेला नाही आणणार देखील नाही आमच्या साहेबांचे तसे संस्कार नाही पण ही निवडणूक आपल्याला याच्यासाठी जिंकायची आहे की काही जी काही तोंड उघडतायत ना ती कायची बंद व्हावी लागते बंद व्हावी लागतील तुम्हाला रुबाबाने या शहरात जगायचं असेल तर ही नगरपालिका आपली शिवसेनेचीच आली पाहिजे नाहीतर काय जे कोण आहेत त्यांना वाटेल एवढं करून सुद्धा आम्ही जिंकलो ना मग कशाला किंमत द्यायची आहे ना किंमत ठेवणार नाही रिस्पेक्ट एकमेकांच्या वर प्रेम हे फक्त शिवसेनेमध्येच आहे इतर कुठल्या पक्षामध्ये तुम्हाला दिसणार नाही मी म्हणून तुम्हाला विनंती करतो ही निवडणूक माझ्यासाठी महत्वाची जशी आहे तशी तुमच्या प्रत्येकासाठी महत्वाची असली पाहिजे आपण जिंकलो तर शहर तर आपण जपणार आपण शहराला मोठं करणार नावलौकिक मिळून देणार मालवणला पर्यटकांनी मोठं केलं राजकारण्यांनी कधी केलं आता राजकारणी म्हणून आम्ही ह्या शहराला मोठा करायचा प्रयत्न करतो की आजपर्यंत ह्या नगरपालिकेकडे बघायचा दृष्टिकोन एकच की माझा कसा चांगलं होणार ज्यांचे उदरनिर्वाहाचे साधन नाही जे संध्याकाळी कुठल्या तरी मेडिकलवर बसणार ते ठरवणार कॉन्ट्रॅक्टर कोण असणार खिडकी बघितली तर कसा पैसा येईल त्या खिडकीतून फट बघितली तर फटीतून कसा पैसा येईल आता मला सांगा कसा शहराचा विकास होईल कसा शहराचा विकास होईल मला कधी कधी लाज वाटायची रात्रीचे व्हिजिटिंग कार्ड द्यायला एक माजी नगराध्यक्ष की रूमवर डिस्काउंट मिळेल द्यायला मला वाईट वाटलो खरं वाईट वाटलं की अशी अवस्था येता का म्हणा थोडावरच येता का म्हणा मला सांगितलं असतं आम्ही काहीतरी डिस्काउंटचे पैसे भरले असते पण आपण काय इमेज तयार करतो शहरामध्ये राणेसाहेबांनी नेहमी सांगितलं निलेश पैसा येऊन जाऊन असेल स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे पण म्हणायचे पैसा येऊन जाऊन असतो पण एकदा मान इज्जत गेली ना ती परत कधीच येत ती परत कधीच येत मिळवावी लागते टिकवावी ति लागते आणि म्हणून दर्जेदार जीवनमान या शहराला देण्यासाठी प्रत्येक हेडमध्ये पैसा हा धबधब्यासारखा पडला पाहिजे नीच किरकोळ कोणतरी देतोय मालवणसाठी नाही इथे निलेश राणे आहे इथे शिवसेना आहे कुठला हेड खाली आम्ही घेणार नाही घेणार तर जसं तुम्ही महाराष्ट्राला नियम लावता तसाच नियम पुरा मालवणला लावला तर आम्ही गप्प बसणार असा कारभार मालवण मध्ये करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे उद्यापासून प्रत्येक जण आपणच उमेदवार आहे असं आपण मैदानात उतरूया तुम्हाला जे लागेल सगळं काय पक्ष म्हणून आम्ही तुमच्यासाठी इकडे तयार करून काळजी करू नका कुठे काय रेट चालला मला माहित नाही हे बरोबर अजिबात अजिबात नाही सगळ्या बाजूनी आम्ही किल्ला घेरलेला आहे कुठेही कमी पडणार नाही कुठेही नाही अजिबात नाही तुम्ही फक्त आशीर्वाद ठेवा कामाला लागा आपला जो जो काही उमेदवार आहे मीच उमेदवार असं समजून तुम्ही प्रत्येक शिवसेनेसाठी आणि आमच्या एकनाथ शिंदे साहेबांसाठी आमच्या राणेसाहेबांसाठी ही निवडणूक आपण जिंकली पाहिजे त्यांना खरे जे कोण त्यांनी परिश्रम घेतले ती थी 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 लो है। ती लोक आहेत ती ती लोक आहेत आपण त्याला काय मिळवून देतो हे आता आपल्यावर आहे शिंदे साहेबांकडे महाराष्ट्राचा सगळं कारभार आहे आपण शिंदे साहेबांना काय देऊ शकतो आपल्याला शिवसेना दिली शिवसेना पक्ष कोणाला मिळतो फक्त नशीबवाल्यांना मिळतो शिवसैनिक म्हणून बाळासाहेब नेहमी म्हणायचे कुठल्याही पदापेक्षा शिवसैनिक हे पद मोठ आणि म्हणून त्यांनी आपल्याला शिवसेना दिली त्या साहेबांसाठी आपल्याला दिवस रात्र जेवढं करावं लागेल जे जे करावं लागेल ते सगळं आपण करायचं आणि या तीन तारखेला गुलाल आणि फटाके आपणच उडवायचे एकही एक सीट कुठे जाता अटी माने नाही अरे ह्या एवढ्या मताने नाही भरघोस मताने आपल्या सैनिक सग्यांचा मोर विनंती करतो आणि इथे थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही 9 मराठी एकमेव